नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे माझ्या अष्टपैलू गृहिणी चॅनलमध्ये. श्री स्वामी समर्थ. आज आपण मैत्रिणींनो तुलसी विवाहासाठी छान अशी पाच ते पाच या टिपक्यांपासून सुंदर अशी रांगोळी बघणार आहोत. त्यासाठी मी आडवे पाच टिपके देऊन घेतलेले आहेत आणि उभे पाच टिपके देऊन घेतलेले आहेत. सुरुवातीला आपल्याला हे क्रॉसमध्ये दोन टिपके जोडून घ्यायचे आहेत. मध्ये असं आपल्याला एक बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. त्यानंतर ही उभी लाईन देऊन घ्यायची आपल्याला दोन्ही साईडला. अजून एक आपल्याला बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. हा आपला आता आतमध्ये बॉक्स तयार झालेला. त्यानंतर आपण आता इथं तिरकी रेष देऊन घ्यायची दोन्ही बाजूला. खाली आपण असा गोलाकार आकार देऊन घेऊयात.
काय दिसते बघ.
त्यानंतर आपण इथं देखील अशी तिरकी लाईन ओढून घ्यायची. परत आपल्याला वरती गोल असे काढून घ्यायचे आहेत. तिथं आपण अशा उभ्या रेषा देऊन घेऊयात आणि ह्याला आपण असे लटकन देऊन घेऊयात. आता आपण यामध्ये रंग भरून घेऊयात. ह्या वरच्या लाईनमध्ये मी निळा रंग भरून घेत आहे. तसेच आपण इथं देखील खाली निळा रंगच भरून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आता मी पूर्ण बॉक्स रंग भरून घेते. आपला तर निळा रंग पूर्णपणे भरून झालेला आहे. त्यानंतर आपण मध्ये लाल रंग भरून घेऊयात. त्यानंतर साईडने आपण जांभळा रंग भरून घेऊयात. हे जे छोटे त्रिकोण दिसत आहेत आपल्याला ते अशा पद्धतीने आपण जांभळ्या रंगात भरून घेऊयात. आता आपला जांभळा रंग पूर्णपणे भरून झालेला आहे. त्यानंतर आपण आता इथं हे जे लटकन काढून घेतलेले आहे त्यामध्ये देखील आपण रंग भरून घेऊयात.
इथं आपण गोल असे तुरे काढून घेऊयात. त्यानंतर इथं आपण पंती तयार करून घेऊया दोन्ही बाजूला. आता या पंत्यांमध्ये देखील मी आतल्या ज्योतींमध्ये आपण लाल रंग भरून घेऊयात. मध्ये मी पिवळा रंग भरून घेत आहे. त्यानंतर खाली आपण बॉक्समध्ये पंतीच्या गुलाबी रंग भरून घेऊयात. आता आपण इथं तुळशीचं रोपटं काढून घेऊयात. त्यानंतर असा पानांचा आकार आपण देऊन घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपण छान अशी तुलसी विवाहासाठी एकदम सोपी आणि सुंदर अशी रांगोळी आपली काढून तयार झालेली. तर बघू शकता मैत्रिणींनो, इतकी सुंदर आणि सोपी आपली पाच ते पाच या ठिपक्यांपासून रांगोळी तयार झालेली आहे. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा मला. व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.